लोणावळ्यात आहे, भारत माता चौकात कधी भेटणार? हे कोण नाटक करत
अरे पण तुला आहे ना बरोबर टाइम आला का चोरच दुखतो.
हे हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते.
करते. अं, इकडे दीदी, आम्ही काल प्रिन्सच्या बड्डेला आलो होतो. तुम तुम्ही तर माझा पहिला पार्ट बघितलाच असेल आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी लगेच जाऊन बघा. तर अं, आजची सकाळ खूप छान झाली. मी उठल्यापासून व्हिडिओ शूट करत होते, तर दुसऱ्या साडीवर शूट केलं आणि आता ही साडी वेअर केली. तशी तर ही साडी मी अं, प्रिन्सचं फोटोशूटसाठी पण घातली होती. अं, सहाव्या कलेक्शन ह्या इन्स्टा पेजकडनं घेतलेली आहे. तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी खाली देतेच आहे. तर अं, हो, अं, इकडे दीदी आजारी आहे म्हणून झोपली आहे. तर आता आम्हाला आता खूप जास्त भूक लागली, अं, कारण रात्री पण ना जेवण असं प्रॉपरच गेलंच नाही, म- खूप त्रास होत होता आणि थंडी पण खूप वाजून आली होती म्हणून जेवण इतकं गेलं नाही. आणि पिझ्झा वगैरेच मागवलेला, बाकीचं पण होतं खायला, पण अं, असं जेवण जसं पाहिजे तसं गेलं नाही म्हणून आता परत नाश्ता मागवला ह्या लोकांनी. मला तर मॅगी खायची आहे, खात नाही मी, पण मी म्हटलं बनवन मी स्वतः इथे. ह्यांनी सँडविच मागवलंय. ए काय त्यात चीज पण नाही आहे. कुठे चीज आहे मग त्यात?
चीज सँडविच
मला एक सँडविच दे ना.
दे बाबा, मावला मावला दे. अजून ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात पण आहे.
हा का?
हा ते लगेच सँडविच ते लगेच नाही थोडं.
नको मला, नको आता, नको मला, नको नको.
बस का?
तर आता आम्ही निघालो, इथे विलाला होतो तर तिथून निघालो. प्रिन्सचा बर्थडे वगैरे झाला, सकाळी उठल्यावर शूट वगैरे झालं, त्याच्यामुळे ब्लॉग घ्यायला काय टाइम मिळाला नाही. आणि इकडे आपली गाडी खूप जास्त घाण झाली आहे. आणि हा होता तो विला. तर तुम्ही सुद्धा कधी आले तर इथे या, खूप छान विला आहे, म्हणजे एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे. आणि असाच आमचा प्रिन्स तर काय आंघोळ केली नाही, प्रिन्सला दाखव, प्रिन्सने तर काय आंघोळ केली नाही, फक्त आल्यापासून खेळतोय, त्याला खायला नको, काय नाही काय नाही काय नाही.
भूक लागली आहे, भूक लागली.
प्रिन्स बाय कर, हा? बाय कर.
बाय.
आणि ऐक ना, भूक कसली लागली विचार ना त्याला. कसली भूक लागली तुला? अच्छा, फ्रेंच फ्राईजची भूक लागली. तर आता आम्ही जाऊन खाणार आहे फ्रेंच फ्राईज. काय माहिती कुठे भेटल नाही भेटल. तर चलो बाय बाय.
भारत माता चौकात.
भारत माता चौकात आपण लोणावळ्यात आहे. भारत माता चौकात कधी भेटणार? आपण डायरेक्ट तीन तासांनी पोहोचणार तिकडं. ना एकदा आली आहे आई एकविरेला. आणि खरं गंमत सांगायची अशी तर आम्ही इकडनं आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी आलो होतो म्हणून मग निघताना शॉर्ट्स घातल्या होत्या आणि मध्येच येताना ठरलं की आपल्याला एकविराला जायचं, कारण दीदी कधी आली नव्हती आणि आता मी मागेच येऊन गेली. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की बघा तुम्हाला काय करायचं, तर दीदी बोलली नाही जाऊयात म्हणून. तर मग सगळे रेडी झाले निघायला आणि करणार काय, सगळे शॉर्टवर होते. तर पटकन आम्ही गाडीतच साडी वेअर केली, कोणी विश्वास पण ठेवणार नाही. गाडीतच साडी घातली, मेकअप पण केला. मेकअप तर तसा थोडाफार केलेलाच होता, पण अजून जो पाहिजे होता ज्वेलरी वगैरे, कारण वेस्टर्नवर तेवढी घातलेली नव्हती म्हणून. सो सगळं असं गड गडबडीत गाडीत चेंज केलं आणि आता आलोय आम्ही इथे एकविराच्या पायथ्यालाच आहे, म्हणजे पायथ्याला म्हणजे जिथपर्यंत गाड्या येतात तिथे आहोत. आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून मग पुढच्या इकडे प्रिन्सने कोल्ड कॉफी घेतली होती आणि हे काय घेतलंय? स्पंज डोसा आहे, पण अजिबात टेस्ट नाहीये. आणि इकडे चीज मॅगी घेतली, ती ठीक आहे.
ठीकठाक.
कशी आहे प्रिन्स? त्याला कशी देवली, पाण्यात उकळून दिले तरी त्याला आवडते मॅगी. शेवटी हे काय कोणी खाल्लंच नाही आणि आता आम्ही निघालो. नाही भेट.
तुला वाटत होता मी होता खाली कधी उतरलं ते दादा.
तर जेव्हापासून मी एकविराला येते ना, कित्येकदा आली, पण फर्स्ट टाइम एवढी मोठी, म्हणजे मी एवढ्या मोठ्या लाईन मध्ये उभं राहून दर्शन घेते ना, तर आलं की लगेच होऊन जायचं, तर त्यावेळी गर्दीच नसायची. आणि यावेळी एवढी मोठी लाईन आहे, पौष महिना आहे ना, तर पालखी वगैरे येत आहे, त्याच्याने आज खूप गर्दी किंवा या महिन्यात जास्त गर्दी असते. काय बघतोय इथे? पाच मिनिटं बसूयात आपण. दीदी इथे बसायचं का पाच मिनिटं? तर छान असं आमचं दर्शन झालं नाही, आता आम्ही इथे येऊन बसलोय. अं, बाहेर खूप ऊन आहे, कारण वाजले आता दुपारचे दोन आणि जेवढं चढून आलं तेवढंच उतरून जायचंय, जीवावर आलंय. भूक पण लाग-, जास्त लागली, कारण वरती येताना मी तरी काही खाल्लं नव्हतं आणि दीदीने पण खाल्लं नव्हतं, तर भूक पण लागली, कॅपॅसिटी पण संपली. पण तरी पण आता जायचंय, कारण नंतर न जाऊ कामाला जायचं यांना. <laughs> जायचंय का? आणि दीदीला बरं पण नाहीये ना, त्याच्यामुळे आता हळूहळू हळूहळू चाललोय खाली. नाही जाणार आहे खाली.
दोन दिवस दोन दिवस झाले नुसतं नाटक करते.
दोन दिवस झाले सारखं नाटक करते असं कुणाला म्हणतो, मी नाही म्हणत बाबा.
अरे पण तुला आहे ना बरोबर टाइम आला का तोरच दुखतो.
तो टाकून नाही देत. तर आता दीदीने इकडे ओटी वगैरे घेतली होती, त्याचं पेमेंट केलं. जाताना काही शूट करायचं लक्षात नाही राहिलं. आणि इकडे प्रिन्स लावतोय कुणाला लाडीगुडी, त्याला घ्यायचंय तसं खेळणं. बघू कुठे गेलं रे ते. हा बोलतो आता हे खराब झालं, अरे दे बघू. बोलतो की हे खराब झालं, फेकून दिलं. आणि बोलतो की आता नवीन घ्यायचं, तर त्याच्यासाठी त्याला लाडीगुडी लावते, तिकडे काहीतरी घ्यायचंय त्याला. अं, तर मी सकाळी साडेसहाचा अलाराम लावला होता, पण अं, एक अलाराम बंद करून मी झोपली आणि सात वाजता उठली, तरी पण मला झोप येत नाही हा. आणि ह्या दोघी आहेत ना, माझ्यानंतर एक दोन तासाने उठल्या, म्हणजे जागेवरनं बेडवरनं, तरी पण मस्त ढाराढूर झोपल्यात. पिंशूची झोप तर छान झाली.
आणि शेवटी आम्ही आलो पुण्यामध्ये जी निसर्ग मिसळ आहे ती आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडते, तर तिथे जेवायला आलो, सॉरी नाश्ता करण्यासाठी आलो. आणि इकडे दीदी हरवली होती, म्हणजे ती हँडवॉश करण्यासाठी गेली आणि तिला कळालंच नाही आम्ही कुठं बसलो म्हणून सगळे तिला हसत होते. आणि तिकडून आल्यानंतर प्रिन्स तिला कंप्लेंट करत होता की मला हे लोक खायलाच देत नाही, तो थंड खायला मागत होता म्हणून आम्ही देत नव्हतो. म्हटलं तुझ्या मम्मीला विचारूनच घे, मग ती बोलते मी देते चल.
तिकडे कशाला गेली ती? हा, मग तुला एवढं माहिती आहे आम्ही इकडे बसलोय, कसं काय तिकडे गेली?
आणि असा माझा आजचा पूर्ण दिवस गेला. तर बोला एकविराईचा उदो उदो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.